आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम. विकृत लांडग्यांना ठेचून काढण्याची गरज, कल्याण प्रकरणावर आमदार चित्रा वाघ यांची प्रतिक्रिया. ऑन कल्याण प्रकरण अतिशय माणुसकीला काळीमा फासणारी आणि संतापजनक अशी ही घटना आहे. या नराधमाला फाशीच होणार. आम्ही सर्वजण त्या परिवारासोबत आहोत. या कुटुंबाची भेट घेतली. शक्य असतं तर त्या नराधमांचा चौरंगा केला असता, पण ते शक्य नाही. त्यामुळे संविधानाच्या माध्यमातून त्यांचा करेक्ट कार्यक्रम करणार. राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ घटनेवर लक्ष ठेवून आहेत. विकृत लांडग्यांना ठेचून काढण्याची गरज आहे. आम्ही पीडित कुटुंबासोबत आहोत. मुलीला वाचवू शकलं नाही याचं दुःख आहे. याची विकृती मोडून काढल्याशिवाय राज्य सरकार किंवा देवाभाऊ गप्प बसणार नाहीत. मागच्या वर्षीच पॉक्सोच्या गुन्ह्यात या आरोपीला बेल मिळाली होती. त्याला मनोरुग्ण असल्याचं सर्टिफिकेट न्यायालयात दाखवलं होतं आणि सुटला होता. मात्र आता तसं होऊ देणार नाही. बहीण आणि त्यांच्या मुलीच्या रक्षणासाठी देवाभाऊ दिवस रात्र काम करत आहेत. देवेंद्र फडणवीस पीडित कुटुंबाला न्याय देतील. संविधानाच्या चौकटीत राहून या आरोपीला फाशीची शिक्षा होणार. दिनभर गए हे देवाभाऊ आले आहेत. एकालाही सोडलं जाणार नाही. एक तासात गुन्हा नोंदवला गेला आणि काही तासात आरोपीपर्यंत पोलीस पोहोचले. हा सामाजिक प्रश्न अतिशय गंभीर आहे. आपल्या राज्यातील बहिणी आणि त्यांच्या मुली सुरक्षित राहाव्यात यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. सर्वांचा मोठा बाप देवाभाऊ आहे. ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. मनोरुग्णाचं सर्टिफिकेट देणाऱ्या डॉक्टरचा देखील शोध घेतला जाईल. त्याबाबत देखील अधिक तपास केला जाईल.
काळीमा फासणारी आणि संतापजनक अशी ही घटना आहे. यामध्ये सगळ्यात आधी मी तुम्हाला हे सांगते की या हरामखोर नराधमाला फाशीचं होणार आणि फाशीचं होणार. मी स्वतः याचा फॉलोअप घेणार आहे. माझ्यासोबत इकडच्या स्थानिक आमदार सुलभाताई गायकवाड आहेत, त्यासुद्धा परिवाराच्या संपर्कात आहेत. आमचे अध्यक्ष या ठिकाणी नाना सूर्यवंशी आणि संपूर्ण भाजपाची टीम इथे आहे. नाही तर एक व्यक्ती म्हणून आम्ही सगळेजण त्या परिवाराच्या सोबत आहोत. आम्ही सगळेजण मिळून स्वतः त्याचा फॉलोअप घेणार आहोत आणि त्यासाठी या ठिकाणी आज मी कल्याणला आली आहे. त्या परिवाराची आम्ही भेट घेतली गेल्या चार दिवसांपासून. मला वाटतं बरेच याच्यामध्ये आमच्या स्थानिक आमदार आणि सगळी टीम ही त्यांच्या संपर्कात होती. पोलिसांना पोलिसांकडनं सुद्धा माहिती घेतली आहे. अशा नराधमांना शक्य असतं तर चौरंगा केला असता, पण चौरंगा करणं शक्य नाही. त्याच्यामुळे संविधानाच्या माध्यमातून असल्या हरामखोरांचा करेक्ट कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत, हे मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय.
राज्याचे मुख्यमंत्री, आमच्या सगळ्यांचे लाडके भाऊ देवाभाऊ हे या राज्यातील प्रत्येक बहिणीसाठी आणि तिच्या मुलीच्या संरक्षणासाठी रात्रंदिवस मेहनत करतायत. ते सुद्धा या घटनेवरती लक्ष ठेवून आहेत. संबंधित पोलिसांना त्यांनी सूचना दिलेल्या आहेत आणि म्हणून मला पूर्ण विश्वास आहे की असल्या नराधमांच्या फक्त मुसक्या आवळल्या जाणार नाही, तर असल्या हरामखोरांना फाशीच होणार, हे तुम्हाला मला या ठिकाणी सांगायचंय. असे विकृत लांडगे समाजामध्ये फिरताना आपल्याला दिसतायत, त्यांना ठेचून काढायची जबाबदारी ही आमच्या सगळ्यांची आहे. आम्ही संपूर्णपणे परिवाराच्या सोबत आहोत, सरकार परिवाराच्या सोबत आहे, पोलीस परिवाराच्या सोबत आहेत. असल्या घटनांची पुनरावृत्ती होऊ नये त्यामुळे आम्ही सगळेजण काम करतच आहोत. मला तिथे भेटलेल्या महिलांनाही मी सांगितलंय की तुम्हाला काही संशयास्पद त्या ठिकाणी आठवलं, दिसलं, कोणी नवीन आलेलं दिसलं, काही वेगळ्या नजरेची लोकं दिसली, तात्काळ एकशे बारावर फोन करून पोलिसांना इन्फॉर्म करा. शेवटी आपल्यालाही त्यांना मदत करायची आहे, त्यांच्या माध्यमातून ही गुन्हेगारी आपल्याला मोडीत काढायची आहे. या सगळ्या लांडग्यांना ठेचून काढायचं काम हे येणाऱ्या दिवसामध्ये निश्चित होईल. मुलगी गेली त्याचं अतीव आम्हाला असं दुःख आहे की आम्ही त्या मुलीला वाचवू शकलो नाही, परंतु ज्या हरामखोराने हे काम केलंय आणि त्याला मदत करणारी त्याच्या सोबतची त्याची बायको, हिला सुद्धा त्या ठिकाणी पोलिसांनी ताबडतोब आपल्या ताब्यात घेतलेलं आहे. आत्ताच मी पोलिसांना विचारलं, कोर्टात नेलं होतं, दोन तारखेपर्यंत पी सी आर आहे. पुन्हा एकदा विश्वासाने मी तुम्हाला सांगते की या हरामखोराला फाशीच होणार. यांना यांची विकृती मोडून काढल्याशिवाय maharashtra सरकार, राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ हे शांत बसणार नाही, हे मला त्या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी याच्यासाठी आमची सुद्धा आग्रही भूमिका ही पोलिसांकडे असते. मी आल्यावरच पोलिसांना विचारलं, गुन्हा किती वाजता दाखल झाला, किती वाजता पालक आले, ज्याच्यावरती नेहमी सगळ्यात पहिल्यांदा आक्षेप असतो. पोलिसांनी सगळी माहिती दिलेली आहे, तुमच्याकडे ती माहिती आहे म्हणून मी रिपीट करत नाही. एक तासामध्ये गुन्हा नोंदवला गेला आणि नंतर पुढच्या पोलिसांना मिळणाऱ्या धागेदोऱ्यानुसार काही तासांमध्ये ताबडतोब त्या आरोपीपर्यंत पोहोचण्यात आलं आणि त्यांना अटक झाली आणि त्यांच्यावरती कारवाई झाली. मी पुन्हा एकदा तुम्हाला हेच सांगते, हा सामाजिक प्रश्न आहे, अतिशय गंभीर आहे आमच्यासाठी, अतिशय महत्त्वपूर्ण आहे आमच्यासाठी, अतिशय जिव्हाळ्याचा हा प्रश्न आहे की आपल्या राज्यातल्या बहिणी आणि त्यांच्या मुली सुरक्षित राहाव्या याच्यासाठी सरकार सुद्धा काम करते. मुख्यमंत्री स्वतः या विषयावरती सतत लक्ष ठेवून आहेत, पोलिसांना सूचना देत आहेत आणि त्यामुळे असे कितीही सर्टिफिकेटवाले असले, त्यांच्या मागे कितीही मोठा बाप असला तरी सगळ्यांचा मोठा बाप देवाभाऊ या राज्याचा मुख्यमंत्री आहे आणि बहिणींच्या आणि त्यांच्या मुलींच्या संरक्षणामध्ये आमचा देवाभाऊ कुठल्याही पद्धतीची त्या ठिकाणी गय कोणाची केली जाणार नाही. कोणी कितीही मोठं असू दे, त्याला गाडल्याशिवाय, या विकृतीला गाडल्याशिवाय देवाभाऊ गप्प बसणार नाही, हा आमच्या सगळ्या बहिणींना विश्वास आहे.
मनोरुग्ण
एक आई म्हणून जर मला विचाराल तर मी सांगेन आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याचा काय करायचं ते आम्ही करतो, कशा पद्धतीने त्याला हाल हाल करून त्याला आम्ही मारायचं ते आम्ही मारतो. एक आई म्हणून मी हे म्हणते. पण तुम्हालाही माहिती आहे की संविधानाची आपल्याला ज्या चौकट आहे त्या चौकटीमध्ये राहून आपल्याला कार्यवाही करावी लागते. बदलापूरच्या केसमध्ये त्या आरोपीने पोलिसांवरती हल्ला केला होता आणि म्हणून पोलिसांनी स्वतःच्या संरक्षणासाठी त्याला गोळ्या घातल्या होत्या. याच्यामध्ये मी तुम्हाला एवढंच सांगते, संविधानाच्या चौकटीमध्ये राहून जी कठोरात कठोर शिक्षा आणि ती म्हणजे फाशी. त्याने एका मुलीचा बळी घेतलाय, एका जीवाला संपवलंय, एक घर उद्ध्वस्त केलंय, अशाला उद्ध्वस्त केल्याची शिक्षा ही त्या ठिकाणी मिळणार आणि ती शिक्षा म्हणजे फाशी आहे. चांगल्यात चांगले सरकारी वकील आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. आत्ताच नाना मला म्हणले की कल्याणमधल्या सगळ्या कोर्टचे जे सगळे जे वकील आहेत त्यांची सुद्धा ते बैठक घेणार आहेत, ते त्यांना जाऊन भेटणार आहेत आणि अशा पद्धतीने आपण मुली मुलगी आणि तिच्या परिवाराला न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहोत. पोलिसांकडनंही माहिती घेतली की मागच्या वर्षीच पॉक्सोच्या गुन्ह्यामध्ये त्याला बेल मिळालाय आणि बहुतेक कुठलं तरी <coughs> मनोरुग्णाचं सर्टिफिकेट त्याने त्यावेळेला कोर्टात प्रोड्यू प्रोड्यूस केलं अशी माहिती मिळते. परंतु तो विकृत आहे, बाहेर आल्यावरती त्याने जी विकृती केली आहे, त्याने एका मुलीचा जीव घेतलाय, एका मुलीचा बळी घेतलाय, त्याचा खोटेपणा हा लक्षात आलेला आहे कोर्टाच्या सुद्धा आणि पोलिसांच्या सुद्धा. या वेळेला त्याची कुठलीही अशी क्लुप्ती इथे चालणार नाही. या हरामखोराला फाशी होणार. पोलिसांनी त्या पद्धतीने त्यांची कारवाई चालू केलेली आहे. एवढंच नाही, या भागामध्ये आणखीनही असे लोक आहेत, स्थानिक महिलांनी सांगितलं मुलं येतात, गंजाडी आहेत, आणखीन तिथे उपद्रव करतात, अशांनाही सोडण्यात येणार नाही. सगळ्यांवरती कठोरात कठोर आम्ही कारवाई करू.
मॅडम, आरोप पाठिंबा असल्यामुळे हे सगळे क-
मी तुम्हाला तुम्हाला मी हे सांगू इच्छिते, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी आहेत, ज्यांना तुम्हीही सगळे चांगले ओळखता, कोणाचाही वशिला त्या ठिकाणी चालत नाही, किती पण मोठ्या नेत्याचा हात त्या ठिकाणी असू दे, देवेंद्रजी पीडित कुटुंबाला आणि समाजाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. कोण किती पाठी आहे आणि कोण किती पुढे आहे हा त्यांच्या लेखी तर शब्दच नसतो. म्हणून मी मगाशी शब्द वापरला की या प्रकरणावरती आणि राज्यातल्या प्रत्येक बहीण आणि तिच्या मुलींच्या संरक्षणासाठी देवाभाऊ रात्रंदिवस काम करतोय. म्हणून या हरामखोरांच्या फक्त मुसक्या आवळल्या जाणार नाहीत तर यांना फाशी होणार, हे तुम्हाला मी सांगते.
त्या काळची.
भर गए है जे गुन्हेगार आहेत त्यांचे देवाभाऊ आलेले आहेत, काळजी करण्याचं अजिबात काम नाही. पोलीस एकदम ऍक्शन मोडवरती आहेत आणि असे जितके पण कल्प्रिट्स आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहेत, ज्यांचे रेकॉर्ड पोलिसांकडे आहे, एकाला सुद्धा सोडण्यात येणार नाही.
येणाऱ्या दिवसामध्ये कल्याण पोलिसांची धडक मोहीम तुम्ही संपूर्ण शहरामध्ये बघाल.
काही घटना
संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांशी आम्ही हा जो इथे जी घटना अर्थात पोलिसांनी तर दिलीच असेल, पण आम्ही सुद्धा आमच्याकडनं ही जी नोंद आहे ही आम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत नक्की पोहोचवू.
पण मग त्यांना देणाऱ्या डॉक्टरांचं काय, जे अशा पद्धतीने बोगस?
तेच सांगतेय मी, आज आम्ही ते मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवू. कोणी सर्टिफिकेट दिलं, कुठल्या डॉक्टरने दिलं, असं अजून किती जणांना दिलं, या सगळ्याची छानबीन करण्याचं काम हे येणाऱ्या दिवसामध्ये होताना आपल्याला दिसेल.
एक छोटा हिंदी.